आज आपण मैद्याचा बिलकुल वापर न करता घरच्या घरी आपण केक बनवूया. साधा सोपा. हा बघा, मस्त लुसलुशीत केक झाला बघा. हा बघा, किती दाबून दाखवते, मस्त ना. आता तुम्हाला ह्याचं साहित्य दाखवते. साधा सोपा एक केक आहे आपल्या घरच्या घरी. हां, पहिल्यांदा आपण एक वाटी रवा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. हां, आणि बाऊलमध्ये आता दूध घेते एक वाटी. हां, पिठी साखर घेतली एक वाटी, जाडी घेतली तरी चालेल जाडी साखर, पण विरघळायला वेळ लागतो ना. आणि अर्धी वाटी गावठी तूप घेतले घरगुती. आणि सगळं आता मिक्स करते, सारखं मिक्स करते. आणि आता आपण रवा बारीक केलेला होता की नाही मिक्सरच्या भांड्यात, तो याच्यात घालूया आणि पुन्हा ते मिक्स करूया. हा बघा कसा बारीक झाला ना. रवा चांगला मिक्स करून घ्यायचा, गुठळी लावून द्यायची नाही. हे बघा, सारखं करायचं. बघा छान झालं ना बघा. हां, आता काय करायचं, एक अर्धा तास झाकून ठेवायचा बाजूला. आता अर्धा तास झाला आहे, आता रवा छान भिजला आहे. आता आपण याच्यात एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा चांगलं मिक्स करायचं, गुठळी वगैरे लावून द्यायची नाही ह्याच्यात पण. आता जरा मला घट्ट वाटते हो हे पीठ झालेलं आहे बघा. आता मला वाटतं याला अर्धी वाटी तरी दूध टाकायला लागेल. बघते हां, हां लागणारच. आता अर्धी वाटी दूध टाकते हे बघा, आणि पुन्हा मिक्स करते. म्हणजे सगळे मिळून आपल्याला 1.5 वाटी दूध लागलं याला. आपल्याला लागेल तसं होतं, ते बरोबर झालं. आता पूर्ण आपल्याला 1.5 वाटी दूध लागलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, चांगलं मिक्स होते. हे बघा छान झालं की नाही हे बघा. हां, आता केकचं भांडं घेतले, त्याला सारखं तूप लावलं आहे आतून आणि जरा गव्हाचं पीठ टाकलं हे बघा, पसरवले पीठ. आणि आता हे आपण मिश्रण ओतूया ह्याच्यात केकचं. हां, हे बघा, आणि ह्याच्यात चमचा व्हॅनिला इसेन्स घालूया आणि पुन्हा सगळं मिक्स करूया. हां, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आणि पुन्हा सगळं मिक्स करायचं. हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हां, हे बघा छान झालं ना. हे बघा, हां, आणि हे भांड्यात असं ओतायचं सगळं. हे बघा, केकच्या भांड्यात आपण ओतलं सगळं. आणि आता शो पाहिजे ना वर जरा, म्हणजे मुलं वगैरे खातात. आता बघा, मग त्याच्यावर आपण फुटी टाकूया, म्हणजे देखणं दिसन जरा. आणि आता गॅसवर भांडे ठेवले, गॅस पेटवला, भांडे ठेवले, त्याच्या आतमध्ये जाळी ठेवली, कोरडं भांडं ठेवायचं पातेलं आणि त्याच्यात हे आपलं भांडं ठेवायचं केकचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि अर्ध्या तासाने बघायचं आपला केक झाला आहे की नाही. तो अरे वा अरे वा, मस्तच झाला बघा, छानच फुलला आहे केक. आता आपण चेक करूया. हां, हे बघा, काडीला लागला नाही ना, म्हणजे आपला केक पूर्ण शिजला आहे.
केक थंड झाला आहे, आता बाजूने सोडून घेते आणि पालथं करते. बघा, हे बघा, असं छान पैकी बघा. अरे वा, अरे वा, मस्त बघा. आणि पुन्हा असं करायचं की आई वरची बाजू आली. आपला लुसलुशीत गव्हाचा केक तयार झाला आहे, गव्हाच्या पिठाचा. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आजीबाईचा केक कसा आहे तो सांगा तुम्ही जरा मला खाऊन. कापून पण दाखवते. हे बघा कसं मस्त झालं आहे लुसलुशीत. हे बघा, छान झालं ना. आता जरा मी पण खाते, जरा गरम गरम केक आहे, जरा कोमट मस्त खायला लागते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसा झाला तो.